हे बघा किती मऊ झालेत मोदक. आतलं सारण दिसतंय बघा की पारी आपली पातळ झाली. तर असे मऊ लुसलुशीत आणि पातळ पारीचे जर मोदक करायचे असतील तर त्याच्याकरता आपली उकड चांगली झाली पाहिजे. तर आज मी तुम्हाला इथे नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने उकड कशी काढायची हे दाखवते. ह्या पद्धतीने उकड तुम्ही घेतलीत तर अगदी मऊ लुसलुशीत असे मोदक होतात आणि पारी पण पातळ होते. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा मोदकाचं सारण करून घेऊया. त्याच्याकरता इथे दोन वाट्या ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरं घेताना असं प्रेस करून खोबरं घ्यायचं. दोन वाटी खोबऱ्याला एक वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा, असं वाटी भरून घ्यायचा. गूळ खोबरं मिक्स करते. आता हे दहा मिनिटं असंच राहू दे, तोपर्यंत गूळ जरा मऊ होईल आणि मग सारण करायला वेळ जास्त लागायचा नाही. आता सारण करूया. पॅन गॅसवर ठेवलेला आहे. आता आपल्याला हे गूळ खोबरं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. किती शिजवून घ्यायचं हे तुम्हाला मी सांगतेच आहे. ढवळत राहायचं सारखं. इथे तूप वगैरे काही घातलेलं नाहीये. गॅसची फ्लेम लोच आहे. हे बघा हळूहळू गूळ विरघळायला लागलेला आहे. अजिबात खाली असं पाक वगैरे काही दिसत नाहीये. याचा अर्थ आपलं हे सारण तयार होत आलंच आहे. आता एकदा चेक करूया. जरा एक सेकंद गार होऊ दे. हे कसं हातावर घेतलंय, हाताला असं आता चिकट लागतंय. असं चिकट हाताला लागलं पाहिजे की आपलं हे सारण झालेलं आहे. ही साधी सोपी टीप आहे. मी गॅस बंद केलाय. आता हे सारण गार होऊ दे. अर्धा चमचा जायफळाची पूड घालते. आता उकड काढूया. नेहमीसारख्या पद्धतीने आपण उकड काढत नाही आहोत. ती उकड सगळ्यांना जमतेच असं नाही किंवा कुकरमधनं वाफून वगैरे असं काही करत नाही आहोत. तर अगदी साधी सरळ अशी ही पद्धत आहे. ह्या पद्धतीने नवशिके सुद्धा उकड काढून सुंदर मोदक करू शकतील. दोन वाट्या तांदूळाची पिठी घेतली आहे. ही रेडीमेड आहे, कुठल्याही ब्रँडची वगैरे अशी नाही आहे. जी मोदकांकरता पिठी मिळते ती घेतलेली आहे. एकदा चाळून घेऊया. हे बघा अशी भरून घेतलेली आहे. ज्या वाटीने खोबरं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने पिठी मोजून घेतलेली आहे. तांदूळाची पिठी घेते एका पातेल्यामध्ये. थोडंसं मीठ घालूया आणि एक चमचा तूप घेतलेला आहे किंवा एक टीस्पून तूप घेतलेलं आहे. आता हे तूप छान ह्या पिठाला लावून घ्यायचं, चोळून चोळून घ्यायचं अगदी. हे बघा सगळं तूप ह्या पिठाला चोळून घेतलंय. आता हे असंच राहू दे. पातेलं घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे उकडी करता दूध पाणी उकळून घ्यायचं आहे. हे बघा हे एक वाटी आहे. इथे मी अर्ध वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्ध वाटी दूध मिक्स करते. दोन वाट्या आपली तांदूळाची पिठी होती, त्याला दीड वाटी साधं पाणीने अर्धी वाटी दूध असं मिळून दोन वाट्या असं घेतलेलं आहे. हे पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. हे बघा दूध पाणी चांगलं उकळायला लागलेलं आहे, वर यायला लागलंय बघा. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. यातलं अर्धी वाटी दूध पाणी मी बाजूला काढते.
बाजूला का काढायचं, कारण प्रत्येक तांदूळाच्या पिठीमध्ये फरक असतो, वेगवेगळ्या तांदूळापासून पिठी तयार केलेली असते, त्यामुळे एक्झॅक्ट माप नसतं, थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. पाणी जास्त झालं तर उकड सैल होईल आणि उकड सैल झाली तर आपल्याला काहीच करता येत नाही, घट्ट झाली तर आपण सैल करू शकतो. त्याच्याकरता थोडं पाणी बाजूला काढून ठेवून द्यायचं.
एकदम घालू नका, थोडं थोडं दूध पाणी घालून कालवून घ्यायचं. सुरुवातीला चमच्यानेच कालवून घ्या, खूप गरम असतं.
हल्ली मोदकांकरता पिठी मिळते, ती तुम्ही वापरू शकता, कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता. तसंच तुम्ही घरी केलेलं जरी पीठ वापरलं तरी चालेल. खास मोदकांकरता केलं असेल ते वापरा, किंवा साध्या तांदूळाचं किंवा रेशनच्या तांदूळाचं पीठ केलं असेल तर ते वापरा. साध्या तांदूळाच्या पिठात एक चमचा मैदा घाला, त्यामुळे ती उकड चिकट होईल.
ते सगळं घालते मी, आहे की नाही एकदम सोपी पद्धत. आता हाताने कालवून घेते. आता आपल्या सुरुवातीला पहिल्यांदा फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, मळायचं वगैरे काही नाही,
दोन्ही एकत्र कालवून घ्यायचं आहे.
छान झालेलं आहे, किती छान गोळा होतोय बघा. आता हे झाकून थोड्या वेळाकरता आपल्याला ठेवून द्यायचं आहे, एक पंधरा वीस मिनिटं मिनिमम किंवा जास्तीत जास्त अर्धा पाऊण तास झाकून असंच राहू दे. तोपर्यंत हे पीठ व्यवस्थित गार होईल आणि नंतर मग आपण मळून त्याचे मोदक करूया. हे बघा, हे आपलं सारण सुद्धा गार झालेलं आहे. सारणाचं टेक्स्चर बघा किती छान आलंय. खूप घट्ट गोळा नाहीये किंवा खूप मोकळं नाहीये, छान मोदकात भरता येईल असं झालेलं आहे. वीस पंचवीस मिनिटं होऊन गेलेली आहेत. ही बघा, ही उकड आपली गार झालेली आहे. आता ह्यातली थोडी थोडी उकड घेऊन मळून घेऊया, बाकीची झाकूनच राहू दे. हे बघा किती मऊ झाली आहे, छान हाताने मळली जाते, गुठळी वगैरे काही राहिलेली नाहीये. चांगली मळून घ्यायची, लागला तर पाण्याचा हात लावायचा.
थोडंसं तूप ताटाला लावूया, त्यामुळे उकड चिकटायची नाही.
गार झाल्यानंतर आपल्याला मळता पण छान येते. आता उरलेली सगळी उकड मळून घेते. अशी उकड काढल्यामुळे खाली अजिबात काही लागलेलं नाहीये, काही वाया जात नाही. अजून मी पाण्याचा हात लावलेला नाहीये.
हे तांदूळाच्या पिठीवर असतं, ज्या तांदूळाची पिठी असेल त्यानुसार आपल्याला हे पाण्याचं प्रमाण लागतं. पण विकतची तांदूळाची जी मोदकांची पिठी असते ती वापरली तर तुम्हाला मी आत्ता जे दिलं आहे ते माप योग्यच आहे. त्याच्याकरता असं हे अर्धी पाऊण वाटी दूध पाणी बाजूला काढून ठेवून द्यायचं आणि मग लागेल तसं त्या दूध पाण्याचा हात लावायचा आणि उकड चांगली मळून घ्यायची.
ही उकड मळायला लागतच नाही बघा, इतकी छान झालेली आहे. अक्षरशः दोनच मिनिटं ही मी उकड मळून घेतलेली आहे. तर एक लहान गोळा घ्यायचा आणि त्याची अशी हाताने पारी करून बघायची. बघा अजिबात क्रॅक जात नाहीत आणि पारीसुद्धा छान पसरते. याचा अर्थ आपली उकड छान झालेली आहे. आता आपण मोदक करूया. थोडंसं पीठ बाजूला करते आणि बाकीचं झाकून बाजूला राहू दे.
तुम्ही तुमच्या पद्धतीने मोदक केलेत तरी हरकत नाही, मी तुम्हाला इथे मी माझी पद्धत दाखवते.
हे बघा, लहान लहान लिंबा एवढे असे ह्याचे बॉल तयार करून घेतलेले आहेत. मी तुम्हाला मोदक करून दाखवते आहेच. त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, हाईप करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. इथे मी पारी करताना तेल पाणी वापरत नाहीये, तर तांदूळाचं पीठच वापरते. जे आत्ता आपण उकड काढायला घेतलं होतं तेच वापरते. असं जरासा थोडासा उभा असा आपल्याला हा ह्याला आकार द्यायचा आहे
आणि ह्या तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं
आता हा जो अंगठा आहे तो ह्याच्यात प्रेस करायचा असा
आणि दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने आणि बोटाने पारी करत जायचं. अशी उभीने खोल पारी केली की त्यात भरपूर सारण मावतं.
हा अंगठा असा मध्येच पाहिजे आणि बाजूनी असं वर ओढत घ्यायचं. सगळीकडून सारखी पारी झाली पाहिजे आणि पातळ पारी झाली पाहिजे. हे बघा किती छान पारी झाली, अगदी पातळ झाली, त्यामुळे अशी हलतीये बघा ती. सारण भरू याच्यामध्ये. मधनं मधनं मात्र हात धुवून घ्यायचे. हाताला जरी थोडंसं काही कडक असेल तरी पारी फाटते. अशा जवळजवळ करा कळ्या, तुम्हाला जसं जमेल तसं करा. हे बघा खालनं पण थोडी अशी करून घ्यायची. ह्याच्यापेक्षा सुद्धा जवळ तुम्हाला करता आल्या तर करा. असा थोडा उभा मोदक आधीच केला की मग तो आपल्याला जवळ घ्यायला असं जास्त त्रास होत नाही. असा फिरवत फिरवत हातावर असा वर घ्यायचा.
हा बघा असा आपला मोदक तयार आहे.
हा खास व्हिडिओ सोप्या पद्धतीने उकड कसा काढायचा हाच आहे. मोदक तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. थोडा उभट असा गोळा घ्यायचा आणि मग अशी पारी करायची की ते जास्त चांगली होते आणि सारण छान भर भरलं जातं त्याच्यामध्ये. आता पारी लाटून करूया. भरपूर ह्याला कळ्या आलेल्या आहेत. हे बघा असे आपले मोदक तयार झालेले आहेत. अकरा मोदक झालेले आहेत आणि एक करंजी झालेली आहे आणि आपली एवढी उकड राहिलेली आहे.
आता आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचेत.
पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. ह्या जाळीला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट जरी मोदक ह्याच्यावर ठेवले तरी चालतील. जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर केळीच्या पानावर ठेवा. पाण्यात वगैरे काही बुडवलेले नाही, तसेच ठेवते मी मोदक.
असे मोकळेच ठेवायचे. आता बारा ते पंधरा मिनटं वाफवून घेऊया. बारा मिनटंसुद्धा पुरतात. पंधरा मिनटं झालेली आहेत. मी गॅस बंद केलेला आहे आधीच. आता झालेत का बघूया मोदक. बघा किती वाफ येते. आपले मोदक छान तयार झालेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे उकड काढून मोदक करा, अतिशय सुंदर मऊसूत असे मोदक होतात. बघा किती मऊ झालाय मोदक. तेव्हा तुम्ही नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा.